हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Civil Tech and Build YouTube चॅनलवर. तर आज आपण एका भरतीबद्दल जाणून घेणार आहोत. खूप मोठी भरती आहे ही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आपण या भरतीबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया. तर माझ्या हातामध्ये मुंबई महानगरपालिके सामान्य प्रशासन विभागाची जाहिरात आहे ही आणि खूप मोठे पेजेस आहे तिचे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. तर ही भरती आहे कार्यकारी सहाय्यक या पदासाठी ही भरती निघून आलेली आहे आपल्यासमोर आणि या पदासाठी एक हजार आठशे शेहेचाळीस रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. खूप मोठ्या पदासाठी ही भरती आहे. तर या भरतीची तारीख आहे वीस आठ दोन हजार चोवीस पासून ही भरती चालू झालेली आहे आणि या भरतीची अंतिम तारीख आहे सप्टेंबर दोन हजार चोवीस, नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस या भरतीची अंतिम तारीख आहे. या भरतीसाठी आपण ऑनलाईन अप्लाय करू शकता नऊ सप्टेंबर पर्यंत. तर चला आपण या भरतीचं अजून काही गोष्टी आहेत त्या जाणून घेऊया. तर ही भरती आहे कार्यकारी सहाय्यक या भरतीचे नाव आहे आणि जे पूर्वीचे पदनाम होते लिपिक म्हणजे क्लर्कसाठी ही भरती आहे. या पदासाठी पंचवीस हजार पाचशे वेतन देण्यात येणार आहे. पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर रुपयेपर्यंत वेतन देण्यात येणार आहे. तर आता आपण या भरतीचे शैक्षणिक अर्हता जाणून घेऊया. तर कार्यकारी सहाय्यक म्हणजेच पूर्वीचे पदनाम लिपिक या पदाची अर्हता आहे उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा. म्हणजे उमेदवार हा दहावीची परीक्षा पास केलेली असावी त्याने आणि तो प्रथम प्रयत्नामध्येच त्यांनी उत्तीर्ण असावा तो. त्याच्यानंतर दुसरा पॉइंट आहे उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला किंवा तत्सम शाखांचा पदवीधर असावा. प्रथम प्रयत्नात किमान पंचेचाळीस टक्के गुणांसह उत्तीर्ण असावा. म्हणजे उमेदवार हा बारावी केलेली असावी, त्याचबरोबर तो पदवीधर सुद्धा असावा आणि पहिल्याच प्रयत्नात त्याने पंचेचाळीस टक्के गुणांसह उत्तीर्ण असावा. ही त्यांची दुसरी अट आहे. तिसरी अट आहे ज्या मान्यताप्राप्त विद्यापीठामध्ये सत्र पद्धती अवलंबली जात असेल त्या विद्यापीठातील उमेदवाराची टक्केवारी खालीलप्रमाणे गणण्यात येऊन सदर टक्केवारी पंचेचाळीस टक्के गुणांसह प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणे आवश्यक आहे.
Seven point grading system C B G S प्रमाणे श्रेणी देण्यात येणाऱ्या विद्यापीठातील उमेदवाराचा सर्व विषयांची गुणांची एकत्रित टक्केवारी गणण्यात येईल. तसेच दहा point ten point grading system C B C S प्रमाणे श्रेणी देण्यात येणाऱ्या विद्यापीठातील उमेदवाराची टक्केवारी पुढील प्रमाणे सत्रप्रमाणे गणण्यात येईल. टक्केवारी seven point one into C G P A, cumulative grade point average, plus eleven. टक्केवारीची गणना वरील सूत्र वापरून अपूर्णांकात आल्यास पुढील पूर्णांकात गणण्यास येईल. उमेदवार माध्यमिक शाळेत प्रमाणपत्र किंवा उच्च परीक्षा शंभर गुणांचे मराठी व शंभर गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. म्हणजे उमेदवार हा दहावी त्यांनी पास केलेली असावी, त्याचमध्ये त्यांनी मराठी विषय हा शंभर मार्काचा त्याचा असायला पाहिजे. त्याचबरोबर इंग्रजी हा देखील शंभर मार्काचा हा विषय असायला पाहिजे आणि ते पा ते विषय घेऊन तो त्या विषयांमध्ये उत्तीर्ण झालेला असावा. त्याचप्रमाणे आपण तिसरा पॉईंट बघूया, याच्यामध्ये दिलेला आहे. उमेदवाराकडे शासनाचे इंग्रजी व मराठी टंकलेखनाचे प्रत्येकी किमान तीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. म्हणजे त्याने उमेदवार हा टायपिंग त्यांनी केलेली असावी इंग्रजी आणि मराठी या भाषांमध्ये. किमान तीस शब्द तीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा त्यांनी उत्तीर्ण केलेली असावी आणि त्याच्याकडे ते प्रमाणपत्र पण असावे. आपण शेवटचा पॉईंट बघूया. याच्यामध्ये उमेदवाराजवळ M S C I T परीक्षा उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र किंवा शासन निर्णय शासन निर्णय संगणक माहिती तंत्रज्ञान विषयक परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. उमेदवार जो आहे त्यांनी M S C I T केलेली असावी किंवा M S C I T नसेल केलेली त्यांनी तर संगणक माहिती तंत्रज्ञान विषयक परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र त्याच्याकडे असणे आवश्यक आहे. ही त्यांची शैक्षणिक अट आहे. त्याच्यानंतर यामध्येच त्यांनी अजून एक अट दिलेली आहे, खूप महत्वाची अट आहे, ती आपण बघूया काय अट आहे. उमेदवाराला संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database database software, email आणि इंटरनेट इत्यादी विषयी उत्तम ज्ञान असावे.
ही त्यांची अट आहे. त्याच्यानंतर अजून एक त्यांनी अट दिलेली आहे, सॉरी खाली एक टीप दिलेली आहे त्यांनी, कार्यकारी सहाय्यक संवर्गात नेमणुकीसाठी उपरोक्त नमूद केलेले शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. तथापि उमेदवाराजवळ उपरोक्त चार मध्ये नमूद केलेले संगणक विषयक अर्हता नसल्यास नियुक्ती दिनांकापासून दोन वर्षाच्या आत सदर अर्हता प्राप्त करणे आवश्यक राहील, अन्यथा अन्यथा त्याची सेवा समाप्त करण्यात येईल. म्हणजे कार्यकारी सहाय्यक संवर्गात नेमणुकीसाठी जर उमेदवारने M S C I T नसेल केलेली तर त्याने दोन वर्षाच्या आत त्यांनी ते म्हणजे तो जागेवर रिक्त झाल्यानंतर, रुजू झाल्यानंतर त्या तारखेपासून ते दोन वर्षाच्या आत त्यांनी ते संगणक परीक्षा पास करून त्याचे प्रमाणपत्र विभागाला द्यायचे आहेत, अशी त्यांनी टीप दिलेली आहे याच्यामध्ये. तर खूप मोठी भरती आहे. तर आपण या भरतीसाठी जर एलिजिबल असाल तर नक्कीच या भरतीसाठी आपण ऑनलाईन अप्लाय करू शकता. मी या भरतीची जी पी डी एफ आहे, जी soft copy P D F आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये जरूर देईल, आपण सविस्तरपणे ती वाचू शकता. या भरतीसाठी खूप काही पॉइंट्स दिलेले आहेत. जर तुम्ही महिला असाल त्याच्यासाठी पण आरक्षित पदे आहे. त्याचप्रमाणे तुम्ही अपंगत्व असाल, भूकंपग्रस्त असाल, दिव्यांग असाल त्याच्यासाठी पण आरक्षित पदे मुंबई महानगरपालिकेने दिलेली आहे. अजून एक गोष्ट, आता आपण एक महत्त्वाची गोष्ट बोलूया. जर तुम्ही डिप्लोमा केलेला असेल, डिप्लोमा म्हणजे पदविका, तो दीड वर्षाचा असो, तीन वर्षाचा असो किंवा एक वर्षाचा असो किंवा दोन वर्षाचा असो, डिप्लोमा हा डिप्लोमा असतो. जर तुम्ही डिप्लोमा केलेला असेल तरी सुद्धा तुम्ही या भरतीसाठी अप्लाय करू शकता. शैक्षणिक अर्हतामध्ये तसं काही त्यांनी नमूद दिलेलं नमूद केलेलं नाही आहे. त्याच्यामध्ये त्यांनी फक्त बारावी दिलेली आहे, बारावी, दहावी आणि त्याचबरोबर पदवीधर असायला पाहिजे, कला, वाणिज्य म्हणजेच सायन्स, आर्ट्स आणि कॉमर्स यामध्ये तो त्यांनी पदवी मिळवलेली असली पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे शैक्षणिक अर्हतेमध्ये. परंतु याच्यामध्ये एक पॉइंट दिलेला आहे त्यांनी, तो म्हणजे अंशकालीन पदवीधर सुशिक्षित बेरोजगार. त्याचा एक पॉइंट आपण वाचून घेऊया. म्हणजे तुम्ही सिव्हिल जरी केलेली असेल, सिव्हिल इंजिनिअरिंग तुम्ही केलेली असेल, मेकॅनिकल इंजिनिअरिंग तुम्ही असाल, इलेक्ट्रिकल इंजिनियर तुम्ही असाल तरी तरी सुद्धा तुम्ही या भरतीसाठी अप्लाय करू शकता. पण त्याच्यामध्ये त्यांनी एक अट दिलेली आहे, ती अट आपण जाणून घेऊया.
तर याच्यामध्ये टू पॉईंट सिक्स हा एक पॉईंट दिलेला आहे, तो पॉईंट आपण जाणून घेऊया. अंशकालीन पदवीधर सुशिक्षित बेरोजगार दहा टक्के प्रमाणे आरक्षित पदे. महाराष्ट्र शासनाच्या सुशिक्षित बेरोजगारांना अर्थसहाय्य योजनेअंतर्गत राज्य शासनाच्या कार्यालयीन तीन वर्षापर्यंत दरमहा मानधनावर काम केलेले व निमशासकीय सॉरी मानधनावर काम केलेल्या व रोजगार मार्गदर्शन केंद्रामध्ये या अनुभवाची नोंद केलेल्या पदवीधर आणि पदवीधारक अंशकालीन उमेदवारांना शासकीय निमशासकीय सेवेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षाबाहेरील गट क पद पदावरील सरळ सेवेने करावयाच्या नियुक्तीसाठी दहा टक्के समांतर आरक्षण लागू करण्यात आले असून महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय मधील निर्देशनानुसार भरण्यात येतील. तसेच या संदर्भात शासनाकडून वेळोवेळी निर्गमित करण्यात येणाऱ्या आदेशानुसार पदवीधर अंशकालीन उमेदवार आरक्षण राहील. म्हणजेच तुम्ही डिप्लोमा केलेला असो किंवा तुम्ही डिग्री केलेली असो तर तुम्ही सुद्धा या पदासाठी अप्लाय करू शकता ऑनलाईन. पण त्यांची एक अट अशी आहे की उमेदवार हा डिप्लोमा आणि डिग्री केलेली असेल पण त्याला तीन वर्षे कमीत कमी तीन वर्षे शासकीय कामाचा अनुभव असला पाहिजे आणि त्याचप्रमाणे रोजगार मार्गदर्शन केंद्रामध्ये या अनुभवाची नोंद केलेली असली पाहिजे, तरच उमेदवार हा उमेदवार हा या पदासाठी अप्लाय करू शकतो. तर अशी भरती आहे. आपण याची डिटेल जाणून घेतली आहे. आता आपण या भरतीची जी परीक्षा होणार आहे त्याबद्दल आपण जाणून घेऊया. तर ही भरती होणार आहे. तर चला आपण या पदाची जी निवडणूक होणार आहे त्या सॉरी निवडणूक नाही निवडीचे निकष आपण जाणून घेऊया. तर ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे आणि ऑनलाईन पद्धती असून ही पद्धती ऑनलाईन पद्धत असून त्याचबरोबर ही कॉम्प्युटरवर तुम्हाला द्यावी लागेल. त्या परीक्षेमध्ये तुम्हाला टोटल चार विषय आहेत: मराठी भाषा व्याकरण, इंग्रजी भाषा व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी. ही परीक्षा एकूण दोनशे मार्काची आहे.
आणि प्रत्येक विषयामध्ये तुम्हाला पंचवीस पंचवीस प्रश्न विचारले जातील. प्रत्येक विषय हा पन्नास मार्काचा आहे. असे चार विषय तुम्हाला दोनशे मार्काचे आहेत. याच्यामध्ये पहिला पॉइंट दिलेला आहे अ, कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचे पदनाम लिपिक. पदाच्या सेवा प्रवेश नियमानुसार विहित केलेली अर्हता व अटी शर्ती धारण करीत असलेल्या पात्र उमेदवाराची बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा संगणकावर घेण्यात येईल. सदर परीक्षेत प्राप्त केलेल्या गुणांच्या आधारे तयार केलेल्या तयार करण्यात आलेल्या गुणवत्ता यादीतील उमेदवारांमधून विहित सामाजिक समांतर आरक्षणानुसार निवड यादी तयार करण्यात येईल. दुसरा पॉईंट दिलेला आहे, कार्यकारी सहाय्यक या पदासाठी बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्न पत्रिकेचा दर्जा पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान राहील. म्हणजे या पदासाठी बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा जी होईल त्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा तुम्ही जशी परीक्षा तुमची पदवी तुम्ही दिलेली आहे त्या परीक्षेचा दर्जा जसा होता, पदवी म्हणजे तुम्ही अकरावी, बारावी, तेरावी, चौदावी, पंधरावी मध्ये तुमच्या परीक्षेचा दर्जा जो होता तसाच या प्रश्नपत्रिकेचा दर्जा सुद्धा तसाच राहणार आहे. परंतु त्यापैकी मराठी व इंग्रजी या विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा उच्च माध्यमिक शालांत परीक्षा परीक्षेच्या इयत्ता बारावी दर्जाच्या समान राहील. सदर पदाकरिता घेण्यात येणाऱ्या बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा स्वरूप पुढील प्रमाणे असेल. मराठी भाषा व्याकरण पंचवीस, एकूण प्रश्न पंचवीस, एकूण गुण पन्नास. इंग्रजी भाषा व्याकरण पंचवीस प्रश्न, पन्नास गुण. सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न, पन्नास गुण. बौद्धिक चाचणी पंचवीस प्रश्न, पन्नास गुण. तर असे ही एकूण दोनशे मार्काची परीक्षा आहे. तर आपण या परीक्षेसाठी नक्कीच भाग घेऊ शकता आणि हे पद खूप महत्त्वाचे पद आहे. या पदासाठी आपण एलिजिबल असाल तर अप्लाय करून तुम्ही या परीक्षेचा उमेदवार होऊ शकता. आता त्यांनी खाली एक टीप दिलेली आहे. सामान्य ज्ञान या विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेशी संबंधित तसेच स्थानिक बाबी, वैशिष्ट्य आणि चालू घडामोडी निगडीत प्रश्न अंतर्भूत असतील. बौद्धिक चाचणी परीक्षेचे स्वरूप पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार असेल. तिसरा पॉईंट दिलेला आहे, मौखिक चाचणी घेण्यात येणार नाही.
पाचवा पॉईंट आहे, इंग्रजी भाषा व व्याकरण या विषयाची ऑनलाईन परीक्षा इंग्रजी भाषेतून घेण्यात येईल. तसेच मराठी भाषा व व्याकरण, सामान्य ज्ञान, भौतिक चाचणी या विषयांची ऑनलाईन ऑनलाईन परीक्षा मराठी भाषेतून घेण्यात येईल. कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक पदाची अर्हता धारण करणाऱ्या पात्र उमेदवाराची बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा परीक्षेमध्ये प्राप्त केलेल्या एकूण गुणांच्या आधारे सामायिक गुणवत्ता यादीत आधारे अंतिम निवडदायी तयार करण्यात येईल. सामायिक गुणवत्ता यादीतील दोन किंवा अधिक उमेदवाराचे गुण समान असल्यास खालील निकष लागू राहतील. पदवी परीक्षेत प्राप्त केलेल्या गुणांनुसार प्राधान्यक्रम देण्यात येईल. म्हणजेच जो उमेदवार आहे त्यांनी या पदासाठी अप्लाय केले आणि परीक्षा दिलेली आहे, परंतु सेम उमेदवार आहे आणि त्याला पण या परीक्षेमध्ये समान गुण मिळालेले आहे, म्हणजे दोन उमेदवारांना समान गुण मिळालेले आहे या पदासाठी, तर त्याची निवड खालीलप्रमाणे करण्यात येईल. पदवी परीक्षेत प्राप्त केलेल्या गुणांनुसार प्राधान्यक्रम देण्यात येईल. म्हणजे दोन दोन उमेदवार आहे, त्यांचे या परीक्षेसाठी समान गुण त्यांनी प्राप्त केले असेल तर त्यांची निवड त्यांनी पदवी परीक्षेमध्ये जे गुण मिळवलेले आहेत तर ज्या उमेदवाराचे गुण जास्त असेल त्याची निवड करण्यात येईल. तिसरा पॉईंट दिलेला आहे, उपरोक्त अप्रमाणे गुण समान असल्यास पदवी परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकास प्राधान्यक्रम देण्यात येईल. म्हणजे दोन उमेदवार आहे, दोन उमेदवारमध्ये त्यांनी समान परीक्षा समान गुणांसह प्राप्त केलेले आहे तर त्याची निवड ही त्याच्या पदवी परीक्षेमध्ये त्यांनी जे गुण प्राप्त केलेले आहे त्या गुणांनुसार त्यांची निवड करण्यात येईल. पण त्यांची पदवी परीक्षेमध्ये पण त्यांनी जे गुण मिळवलेले आहे ते गुण सुद्धा समान असतील तर त्यांची निवडणूक सॉरी त्यांची जी निवड आहे ती त्यांची परीक्षेची जी दिनांक आहे त्या दिनांकानुसार घेण्यात येईल, त्याची निवड करण्यात येईल. म्हणजे दोन उमेदवार आहेत, त्यांची त्यांचे जे प्रमाणपत्र आहे त्यांच्यावर जी अंतिम तारीख असेल तर ज्याची तारीख पहिले असेल तर त्याची निवड पहिले करण्यात येईल. जो आधी ती पदवी परीक्षा पास झाला असेल तर त्याची पहिले निवड करण्यात येईल, जर वरील दोन अटींमध्ये जर उमेदवार हा बसत नसेल तर. त्याचप्रमाणे आपण एक अजून एक त्यांनी नियम दिलेला आहे, उपरोक्त अ ब व क अनुसार समान असल्यास उमेदवाराच्या वयानुसार प्राधान्य क्रम देण्यात येईल. वयाने ज्येष्ठ उमेदवाराचा क्रम वरती असेल. म्हणजे जर एवढं करून पण पदवी परीक्षेमध्ये देखील त्या उमेदवारांना समान गुण प्राप्त केलेले असेल, समान टक्केवारी असेल तर त्यांच्या वयानुसार त्यांची निवड करण्यात येईल. तर वयानुसार असं की जो उमेदवार मोठा असेल त्याला ही भरती प्रथम देण्यात येईल. अजून त्यांनी एक खालचा पॉइंट दिलेला आहे तो म्हणजे ड, उपरोक्त अ ब व क निकष लागूनही उमेदवाराचा गुणांक गुणवत्ता क्रम समान येत असल्यास अशा उमेदवाराचा गुणांक गुणवत्ता क्रम त्यांच्या आडनावाच्या अद्याक्षरानुसार निश्चित करण्यात येईल. म्हणजे जो उमेदवार आहे, जे दोन उमेदवार आहेत त्यांनी परीक्षेमध्ये, ही परीक्षा ऑनलाईन आहे, त्याच्यामध्ये त्यांनी समान गुण मिळवलेले आहे, तर त्यांच्या पदवी परीक्षेनुसार जे गुण आहेत त्याच्यानुसार त्यांची निवड करण्यात येईल. परंतु त्यांचे पदवी परीक्षेमध्ये सुद्धा त्या दोन उमेदवारांची टक्केवारी समान आहे, तर त्यांची निवड आहे ती पदवी परीक्षेची जी दिनांक आहे त्या दिनांकानुसार त्यांची निवड करण्यात येईल. परंतु दिनांक सुद्धा समान आहे तर त्यांची आडनावानुसार त्यांची हे घेण्यात येईल, त्यांची निवड करण्यात येईल. जर त्यांचे आडनाव सुद्धा समान आहे तर त्यांची वयानुसार त्यांची निवड करण्यात येईल. म्हणजे ज्या व्यक्तीचे किंवा ज्या उमेदवाराचे वय जास्त आहे त्या उमेदवाराला प्राधान्य प्रथम देण्यात येईल. उपरोक्त निवडी उपरोक्त निवडीचे निकषनुसार पुरेसे उमेदवार उपलब्ध न झाल्यास निवड निवडीचे निकष शिथिल करण्याचे अधिकार आयुक्त बृहन्मुंबई महानगरपालिका यांना राहील. तसेच शैक्षणिक, व्यावसायिक व इतर कागदपत्रांच्या पडताळणी सापेक्ष तात्पुरती निवड यादी तयार करून पडताळणी अंती अंतिम निवड यादी तयार करण्यात येईल. म्हणजेच तुम्ही तुमची निवड अंतिम झाली आणि तुम्ही पदावर रुजू झाले आहात तर तुमची कागदपत्र जे आहेत, तुम्ही जे डॉक्युमेंट सादर केलेले असतील तुमच्या कार्यालयामध्ये, तर ते कार्यालयामध्ये तुमचे कागदपत्र जोपर्यंत पूर्णपणे पडताळणी त्या कागदपत्रांची होत नाही तोपर्यंत तुम्हाला तात्पुरती पदावर रुजू करण्यात येईल अशी यांनी अट दिलेली आहे यामध्ये. तर अशा प्रकारची ही कार्यकारी सहाय्यक पद नावासाठी हे पद निघून आलेले आहे आपल्यासमोर. तर ऑनलाईन अर्ज करण्याची मार्गदर्शन सूचना, तर याच्यामध्ये त्यांनी पॉइंट्स दिलेले आहे आणि ऑनलाईन परीक्षा आहे ही. त्याचबरोबर तुम्ही ऑनलाईन अप्लाय करायचं आहे या परीक्षेसाठी. कुठल्याही प्रकारचे ऑफलाईन महानगरपालिका तुमचं एक्सेप्ट करणार नाही. उमेदवाराने वर नमूद केलेलं संकेतस्थळ भेट देऊन जाहिरातामध्ये नमूद मार्गदर्शन सूचनाचे काटेकोरपणे पालन करून अर्ज करावा. सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत आणि दुपारी दीड ते अडीच ही जेवणाची वेळ आहे. सोमवारी ते शनिवार उपलब्ध असेल. सोमवार ते शनिवारपर्यंत ही ऑनलाईन लिंक आहे ती उपलब्ध असेल. याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देईल. तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून ऑनलाईन अप्लाय करू शकता. याची तारीख आहे वीस आठ दोन हजार चोवीस आणि त्याची ऑनलाईन पद्धतीने ही अर्ज सादर करायचे आहेत. पद्धत ऑनलाईन पद्धतीने आहे आणि याची अंतिम तारीख आहे नऊ नऊ दोन हजार चोवीस रात्रीची अकरा एकोणसाठ साठ म्हणजे रात्रीच्या बारा वाजेपर्यंत ही ऑनलाईन पद्धती चालू राहील. तर अशा प्रकारे ही भरती आहे. याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी आरक्षण दिलेले आहे. दिव्यांग उमेदवाराकरिता आहे, महिला बाल विकास यासाठी सुद्धा आहे, भूकंपग्रस्त आहे, प्रकल्पग्रस्त आहे, माजी सैनिकांसाठी आहे, सर्वसाधारणसाठी आहे, महिला महिलांसाठी महिलांसाठी तीस टक्के आहे, माजी सैनिकसाठी पंधरा टक्के आहे, प्रकल्पग्रस्तसाठी पाच टक्के आहे, भूकंपग्रस्तसाठी दोन टक्के आहेत, खेळाडूंसाठी पाच टक्के आहेत, अंशकालीन पदवीधर सुशिक्षित बेरोजगार म्हणजे डिप्लोमा डिग्री सिव्हिल इंजिनियरसाठी किंवा तुम्ही कुठल्याही प्रकारचा तुमचा डिप्लोमा असो त्यांच्यासाठी दहा टक्के आरक्षित आहेत. अनाथ मुलांसाठी एक टक्के आहे, दिव्यांगसाठी चार टक्के आहे. तर अशा प्रकारे ही जाहिरात आहे. तर ही जर तुम्ही या पदासाठी एलिजिबल असाल तर नक्कीच तुम्ही या पदाला अप्लाय करू शकता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर मिळूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा Civil Tech and Build YouTube channel.